अध्याय पहिला. सर्व ग्रंथकारांच्या पद्धतीनुसार ग्रंथकर्ता सरस्वती गंगाधर आणि ग्रंथाच्या पहिल्या अध्यायात ग्रंथ निर्विघ्नपणे सिद्धीस जाण्यासाठी सर्व देवता, साधुसंत, आपले पूर्वज व गुरुजनांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले आहेत. ग्रंथकाराने श्री गणेश, श्री सरस्वती तसेच ब्रह्मा, विष्णू, महेश इतर सर्व देव, सिद्धी, यक्ष, किन्नर, ऋषीश्वर इत्यादींना नमन केले आहे. तसेच नृसिंह सरस्वती यांची आज्ञा झाली आहे म्हणून हा ग्रंथ लिहिला आहे. गाणगापूर निवासी श्री नृसिंह सरस्वती या दत्तावताराची कृपा व्हावी म्हणून त्यांचा नामधारक असा एक साधक अत्यंत तळमळीने व निर्धाराने घराबाहेर पडला. प्रवासात त्याने व्याकुळ अंतःकरणाने गुरूची करुणा भाकली. परमेश्वर व गुरु एक मानून त्यांची स्तुती केली. त्यांना दर्शन देण्याची विनवणी केली. नामधारकाने अशी विनवणी केली तेव्हा कृपावंत गुरुनाथ वेगाने तिथे प्रकट झाले. वासरासाठी गाय जशी आतुरतेने येते तसे श्रीगुरु आपण होऊन त्यांच्या जवळ आले. गुरुमुनी येताच नामधारकाने त्यांच्या चरणयुगुलावर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. त्यांना आपल्या हृदयमंदिरात स्थान दिले. त्याचप्रमाणे त्यांची षोडशोपचारे पूजाही केली. श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्रीवल्लभम श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजाय नमः. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा, जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकना, तुझे जे चिंतन करीती तया विघ्न न बाधती, सकळाभीष्टे साधती अविलंबसी. सकल मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी, चतुर्दश विद्यांसी स्वामी तुची लंबोदरा. हरी ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी वंदिती, सकळाभीष्टे साधती तुझेनि प्रसादे. समस्त गणांचा नायक तुझी विघ्नांचा अंतक, तू ते वंदिते जे लोक कार्य साधे त्यांचे. माझे मनीचा वासना तुवा पुरवावी गजानना, साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता. नेनता होतो मतिहीन म्हणोनी धरिले तुझे चरण, 14 विद्यांचे निधान शरणागत वरप्रदा. माझे अंतःकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे, पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथसिद्धी पावावी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी, पुस्तक वीणा जिचे करी हंसवाहिनी असे देखा. विद्या वेदशास्त्रांशी अधिकार जाणा शारदेसी तिये वंदिता विश्वासी. ज्ञान होय अवधरा म्हणूनि नमिते तुझे चरणी. प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहुनिया माझे वाणी. ग्रंथ लिखू करिता गुरुचे नामी तुझी स्थिती. म्हणून नृसिंह सरस्वती या कारणे मजवरी प्रीती. नाम आपुले म्हणोनी म्हणोनी नामिले तुझे चरण. व्हावे स्वामिनी प्रसन्न द्यावे माते विद्यादान. ग्रंथी रिघू करी आता आता वंदू त्रिमूर्तीसी. ब्रह्मा विष्णू शिवांसी विद्या मागे नमितयांसी. अनुक्रमे करून चतुर्मुख ज्यासी करता जो का सृष्टीसी वेद झाले त्याचे मुखेसी. त्याचे चरणी नमन माझे आता वंदू ऋषिकेशी. जो नायका विश्वासी लक्ष्मीसहित अहर्निशी क्षीरसागरी असे जाना. आता नमो शिवासी धरिली गंगा मस्तकेसी. पंचवस्त्र दशभुजेसी अर्धांगी असे जगन्माता. वंदू आता कविकुळासी पराशरादी वायांसी. वाल्मिकादी सकळ कळांसी नमन माझे परियासी. नेने कवित्व असे कैसे म्हणोनी तुम्हा विनवित असे. ज्ञान द्यावे जी भरवसे आपुला दास म्हणोनी. नकळे ग्रंथप्रकार नेने शास्त्रांचा विचार. भाषा नये महाराष्ट्र म्हणोनी विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझिया वचना सहाय्य होणे. शब्द विपत्तीही नेने कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळिका विनवोनी मग ध्यायिले पूर्वज मनी. उभयपक्ष जनक जननी महात्म पुण्यपुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी गोत्र कौंडिन्य महर्षी. साखरे नाम ख्यातीसी सायन देवा पासाव. नमिता जनक जननीसी नंतर नमो श्रीगुरुसी. झाले मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परियसी. सदा ध्यान श्रीगुरुसी एक भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करी संतासी नमस्कार. श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. तावन्मात्र माझी मती नेने काव्योत्पत्ती. जैसे श्रीगुरु निरूपिती तेने परे सांगतसे. पूर्वापार आमचे वंशी गुरु प्रसन्न अहर्निशी. निरोप देती माते परियसी चरित्र आपुले विस्तारी. श्रीगुरुवाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानी. श्रेय वृद्धी पावविनार आपणु श्री नृसिंह सरस्वती. त्रिमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर. कवन जाणे याचा पार चरित्र कवना न वर्णावे. चरित्र ऐसे गुरु श्रीगुरूचे वर्णवया शक्ती कैचे वाचे. आज्ञा असे श्रीगुरूची म्हणूनिया वाचे बोलतसे. ज्यास पुत्र पौत्री चाड त्यासी हे कथा असे गोड. लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा. ऐशी कथा जयांचे घरी वाचिती नित्य मनोहरी. स्त्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्रकलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरुकृपे करोनी. निसंदेह साता दिनी ऐकता बंधन तुटे जाना. निधान लाधे अप्रयासी तरी का कष्टीजे सायासी. विश्वास माझिया बोलासी. एका पूर्वी एका श्रोते एकचित्त आम्हा साक्षी ऐसे घडले. म्हणून विनवितसे बळे श्रीगुरु स्मरण असे भले. अनुभवा हो सकळीक गुरुचरित्र कामधेनू. ऐकता होय महाज्ञानू श्रोत्र करोनी सावधानू. एकचित्त परियेसा श्री नृसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती. महिमा त्यांच्या अत्युन्नती सांगेन एका एकचित्ते. तया ग्रामी होते श्रीगुरु म्हणून महिमा असे थोरू. जाणती लोक चहू राष्ट्रू समस्त जाती यात्रेसी. तेथे जाऊनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती. पुत्रधारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जाना. लाधोनिया संतान नाव ठेविती नामकरण. संतोष रूपे घेऊन येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसा असता वर्तमानी भक्त एक नामकरणी. कष्ट तसे अति गहनी सदा ध्याय श्री गुरुसी. असे मनी व्याकुळित चिंते वेष्टीला असे बहुत. गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला. निर्धार करोनी मानसी म्हणे वाहीन श्री गुरुसी अथवा सांडीन देहासी. जडरूपे काय काज ज्याचे नामस्मरण करिता दैन्य हानी होय त्वरिता. आपण तैसा नामांकिता किंकर म्हणतसे याची बोलाची आहे वा. मनी धरोनी पहावा गुरुमूर्तीस दाखवा. कृपाळुबा सर्वांभूती अतिव्याकुळ अंतःकरणी. निंदा स्तुती पुलिवानी कष्टला भक्त नामकरणी करिता होय परियेसी. गुरुची त्रिमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगती दृष्टांती. कलयुगात त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान भक्तांसी रक्षण. दयानिधी अंतःकरण स्थिरू नव्हे बा श्री गुरु तू कृपा सागरू. पाव वेगी पाव वेगी आता नरहरी अनंता. बाळ लागी माता केवी टाकी तू माता तू पिता तूची सखा भ्राता तुझी कुळदेवता पारंपरी. सदा कष्ट चिंता का हो देसी आता कृपा सिंधू भक्ता. केवी होसी त्रिमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी समस्त देवांसी तूची दाता. तुझ वाचुनी आता असे कवन दाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. दिलिया वाचोनी न देव म्हणोनी असेल तुझे मनी सांग मज समस्त महितळी. तुम्हा दिले बळी त्या ते हो पाताळी बैसविले.
सृष्टीचा पोषक तूचि देव एक. तुते मी मशक काय देऊ. बाळापाशी माता काय मागे माता ताता एक श्रीगुरुनाथा काय देऊ. सेवा घेऊनिया देणे हे सामान्य नाम जसे जाण. दातृत्वासी तळी बावी विहिरी असता भूमीवरी मेघ तो अंबरी वर्षतसे. मेघाचीही सेवा न करिती स्वभावा उदक पूर्ण सर्वा केवी करी. नेने सेवा कैसी स्थिर नसे मानसी. माझे वंशोवंशी तुझे दास माझ्या पूर्वजवंशी सेविले तुम्हासी. संग्रह बहुवसी तुझे चरणी. आता मज जरी ते न देसी नरहरी चिंतोनी व्यवहारी घेईन जाना. दिसतेसे आता कठीणता गुरुनाथा दास मी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवन तया सवे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी प्रल्हाद कैवारी सेवकांसी. सेवका बाळकासी करुणे ऐसी कठीणता परियेसी. बरवे न दिसे बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी अज्ञाने मायेसी मारी जरी. माता त्या कुमरासी कोप न धरी कैसी अलिंगोनी ऋषी संभोगीपा. माता हो कोपेसे बोले बाळकासी जाऊनी पितयासी सांगे बाळ. पिता कोपे जरी एक अवसरी माता कृपा करी संभोगोनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा सांगो कवना आता क्षमा करी. करुणा करी ऐसे वाणी ते तुझ पिसे अजून तरी कैसे कृपा न ये. ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी वत्स लागी धेनू जैसे ठाकी भुवनी तैसे श्री गुरु आपणु आले जवळी. येताची गुरुमुनी वंदी नामकरणी मस्तक ठेवूनी चरणयुग्मी हृदय मंदिरात बैसवूनी व्यक्त पूजा उपचारित षोडश विधी आनंद भरित झाला नामांकित हृदय श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे मंगलचरणं नाम प्रथमोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.